नमस्कार शेतकरी बांधवांनो, हा आपला शेवग्याचा प्लॉट आहे. हा प्लॉट आपण दोन आणि तीन जुलै रोजी जमिनीलगत केलेला प्लॉट आहे. त्याला आपण मागे खड्डे करून शेणखत भरलेले आहे. शे शेणखत या अशाप्रमाणे त्याला टाकलेले आहे. शेणखतवरती आता आपण सुपर फॉस्फेट टाकलं आणि सुपर फॉस्फेटबरोबर दहा सव्वीस सव्वीस पण आपण टाकत आहोत. सुपर फॉस्फेट आपण एका झाडाला अर्धा किलो व दहा सव्वीस हे एका झाडाला दोनशे ग्रॅम याप्रमाणे टाकत आहोत. हा आपला प्लॉट दोन हजार अठरा साली लागवड केलेला आहे. त्याच्या आत्तापर्यंत आपण दोन स्टॉपिंगा घेतलेल्या आहेत. आता तिसरी केन ही एक फुटाच्या आसपास झालेली आहे. गवत भरपूर झाल्याने आपण प्लॉटमध्ये ब्रश कटर मारून घेतलेले होते. हा आपला पाच एकरचा प्लॉट आहे. हा दोन हजार अठरा साली लागवड केलेला असून त्याला दरवर्षी आपण जुलैमध्ये कट मारून काम चालू करतो. मागे आपण आळी होती थोडीशी, त्यासाठी प्रोक्लॅम आणि साप दोन्ही एकत्र स्प्रे घेतलेले होते. ह्या अशा प्रकारे आपल्या झाडाची रचना आज रोजी झालेली आहे. दोन स्टॉपिंग नंतर ही अशी केन झाडावर निघालेली आहे. ही अशी केन प्रत्येक झाडावर आपल्याला दिसेल.
आपण एकच खोट ठेवलेले आहे. प्लॉट कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.